सुप्रभात. आज या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय ते एका दुःखद बातमीने. हो, दुःखद बातमी आहे ही की महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दीपस्तंभ म्हणून ज्यांना ओळखलं जायचं आणि तब्बल अकरा वेळा आमदार राहिलेले सांगोला तालुक्यातील ज्येष्ठ नेते Ganpatrao Deshmukh यांचं निधन झालंय. ते चौऱ्याण्णव वर्षांचे होते. सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे राजकीय क्षेत्रातून हळहळ व्यक्त केली जाते. सांगोला तालुक्यात त्यांनी शेती, सहकार, पाणी, स्त्री सक्षमता याबद्दल भरीव कामगिरी केली. अखेरपर्यंत, अगदी अखेरपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या वैचारिक बैठकीशी ते एकनिष्ठ राहिले. त्यांच्या निधनाने राज्यातील शेतकरी चळवळीची मोठी हानी झाली. ज्येष्ठ नेते Ganpatrao Deshmukh यांचं पार्थिव त्यांची जन्मभूमी पेनूर इथं ठेवण्यात आलेलं आहे. काही काळ अंत्यदर्शनासाठी ते तिथंच ठेवलं जाणार आहे. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. तब्बल अकरा वेळा आमदार राहिलेले ज्येष्ठ नेते Ganpatrao Deshmukh यांना खरं तर कार्यकर्त्यांचा दीपस्तंभ, मार्गदर्शक म्हणून त्यांना कायम ओळखलं जायचं. आमचे सोलापूरचे प्रतिनिधी सागर सुरोसे आपल्याबरोबर आहेत. सागर, विधानसभाची कारकीर्द ही जर लक्षात घ्यायची झाली आत्तापर्यंतची, तर यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चार या कालावधीत कायम खरं तर यांना आमदार म्हणण्याबरोबर विधानसभेचा कामगार देखील म्हटलं जायचं. ते या अर्थाने म्हटलं जायचं कारण सर्वसामान्यांचे प्रश्न जर कोणी मांडत नाहीये तर प्रत्येक वर्गाला एक आवाज देण्याचा प्रयत्न Ganpatrao Deshmukh यांनी दिला होता, केला होता. आज अखेर हा आवाज मालवलाय असं म्हणायचं का?
खरं विशाल, खरं तर ही महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप मोठी दुःखद बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण Ganpatrao Deshmukh हे तब्बल अकरा वेळा आमदार म्हणून निवडून आले होते, विधानसभेत ते गेले होते, काही काळ विधानसभेचं अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलं. मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं वैशिष्ट्य जे होतं ते असं म्हणावं लागेल की खरं तर आपण पाहतो आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी म्हणल्यानंतर व्ही I P culture असतं. मात्र Ganpatrao Deshmukh यांनी शासकीय कोणतंही वाहन त्यांनी उभ्या हयातीत आपल्या वापरलेलं नाही आहे. ते विधानसभेचे अध्यक्ष असताना देखील एस टीने प्रवास करायचे. नागपूरचं अधिवेशन असेल, सोलापूर ते नागपूर असा प्रवास ते एस टीने करायचे. इतकं हे खरं तर सचोटी असणारं, सचोटी पाळणारं, राजकारणामध्ये एक नैतिकता पाळणारं व्यक्तिमत्व म्हणून गणपतराव देशमुखांकडे पाहिलं जात होतं. आता त्यांचं पार्थिव जे आहे ते त्यांचं जे जन्मभूमी आहे पेनूर, मोहोळ तालुक्यातलं पेनूर या गावी हे पार्थिव या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांची जी कर्मभूमी आहे ती सांगोला तालुका आलेली आहे. त्यामुळे आता काही काळासाठी हे पार्थिव जे आहे त्यांचं या ठिकाणी दर्शनासाठी ठेवलेलं आहे आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी ते पार्थिव या ठिकाणी आहे. आणि दर्शन घेत आहेत. खरं तर अनेकांना आपले अश्रू अनावर होत आहेत. भावनिक सगळं वातावरण जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर Ganpatrao Deshmukh हे सर्वसामान्यांसाठीचे आमदार म्हणूनच लौकिक होते, कारण अकरा वेळा त्यांनी सांगोला तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यासोबत काही काम केलेले आहे, त्यांचे त्यांच्याकडून काही काम करून घेतलेले काही सहकारी इथं आहेत. काका, मला सांगा काय आपल्या आठवणी आहेत, कशा शब्दात या आठवणी आहेत?
आबाच्या बाबतीत आठवण आहे, मी एकोण मी रयत शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून काम करत होतो.
हम्म.
मी पुणे जिल्ह्यातल्या लोणावळ्याकडे होतो. मला त्रास व्हायला लागला म्हणून मी आबाकडे गेलो. आबा मला त्रास होतोय म्हणलं, असं असं माझी बदली करायला पाहिजे, एन डी पाटील तुमचे पक्षाचे आहेत.
हम्म.
आबा मला म्हणले थांब, मी अकरा वाजता गेल्यानंतर मला म्हणले पाच वाजता मंत्रालयात राहून. पाच वाजता गेल्यानंतर मला त्यांनी एक पत्र दिले एनडीला, त्यांनी एनडीला फोन लावला, हे ताबडतोब काम झालं पाहिजे.
हम्म, हम्म.
काम झालं नाही म्हणून मी इथं पेनूरला ते पोळीला आल्यावर मी त्यांना भेटलो लगे एक महिन्याच्या. ते आबा म्हणले, आबा आणि पोपट मालक होते, थांबा कुर्डवाडीत मी त्याला भेटतो जातो. मला पाचव्या दिवशी ऑर्डर पुणे जिल्ह्यात लगे आली, सोलापूर जिल्ह्यात टाकलं त्यांनी.
शिक्षक म्हणून तुमची ऑर्डर आली.
हा रयत शिक्षण संस्थेत मी काम होतो, मग आबा त्यांचे संबंध होते रयत शिक्षण संस्थेचे, त्यामुळे मला पेनूर म्हणले की ते पहिल्यांदा थांब म्हणले, तू जाऊ नकोस.
बरोबर बरोबर
आणि मला मुंबईत येताना पैसे आहेत का, जेवला का, ही पूर्ण माझी चौकशी त्यांनी केली होती.
बरोबर. म्हणजे तुमची काळजी घेणारे हे नेतृत्व होतं.
एवढं मला पूर्ण आठवण आहे, काळजी घेणारी होती.
आणखी काही लोक आहेत तर काय सांगाल थोडक्यात आपण?
या ठिकाणी त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर पेनूर त्यांच्या जन्मगावामध्ये जय भारत माता ज्ञान प्रसारक मंडळ संचलित महात्मा गांधी विद्यालय हे कार्यरत असून या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली कुठल्याही प्रकारची कर्मचारी भरती करताना एक रुपयाही मानधन घेतलं जात नाही आणि अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये ही विना डोनेशन घेणारी कर्मचाऱ्याची भरती करणारी ही एकमेव संस्था आहे आणि त्यांच्याबद्दल आम्हाला अतिशय गर्व आहे.
हम्म. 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 हम्म.
एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
कसं म्हणजे खरं तर राजकीय व्यक्तिमत्व म्हटल्यानंतर मोठं व्ही I P culture असतं, मात्र गणपताबा हे कायमच सर्वसामान्यांसारखे राहिले. त्याबद्दल त्याकडे कसं पाहताय तुम्ही, काय त्यांच्या आठवणी सांगाल?
हा, अगदी बरोबर आहे. मी लहानपणी बघत होतो की ते अतिशय एसटीनं पेनूर स्टँडमध्ये यायचे, लोकांना भेटायचे.
हम्म. हम्म.
काही वेळेला त्यांच्या घरी ते चालत एका वेळेला गेलेले मी पाहिलेलं आहे लहानपणी.
हम्म.
अशा प्रकारचं त्यांचं कल्चर, राज-, राजकीय त्यांचं ते अशा प्रकारचं मला पाहायला मिळालं.
बरोबर. विशाल, आपण पाहतोय की खरं तर राजकारणात अशी व्यक्तिमत्व जे आहेत ते विरळच आहेत आणि त्यापैकीच Ganpatrao Deshmukh हे आपल्याला पाहायला मिळतात, कारण आयुष्यात कुठलाही लाभ जो आहे तो त्यांनी कधीही घेतलेला नव्हता. त्यामुळेच त्यांचं महात्म्य जे आहे किंवा त्यांचं एकंदरीत नैतिकता जे आहे आणि त्याच बळावरती त्यांनी आपलं राजकारण ठेवलेलं आहे. ही खरं तर खूपच दुर्मिळ गोष्ट आहे. विशाल विशाल.
अखेर आपण बघतोय की एक सत्वशील पर्व म्हणून खरं तर ज्यांची ओळख राहिलेली आहे असे Ganpatrao Deshmukh हे आज आपल्यामध्ये नाही आहेत. कायम प्रत्येक वर्गासाठी आवाज उठवणारे, मग तो कामगार वर्ग असेल, महिला सक्षमीकरण असेल, या वेगवेगळ्या विषयांना घेऊन गणपतराव देशमुखांचं काम फार मोठं राहिलंय.
म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांना अनेक उपाधींनी खरं तर गौरवलं गेलं आणि कायम असं देखील म्हटलं जायचं की मार्क्स म्हणाला गणपतरावांना. शेतकरी चळवळीशी निगडीत कायम त्यांचं काम राहिलं, कामगारांशी निगडीत त्यांचं काम राहिलं. त्यांचं जाणं म्हणजे अर्थात महाराष्ट्राच्या या राजकीय पर्वाचं, सर्वसामान्यांचं मोठं नुकसान म्हणावं लागेल. त्यांच्या जाण्यानं अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात, पाहूयात.
शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि विधिमंडळामध्ये संयमी पण आक्रमकपणे काम करणारे आमचे नेते Ganpatrao Deshmukh यांचं आज निधन झालेलं आहे. गेली पंधरा दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. गेली तीन दिवस मी पण सांगोला आणि सोलापूरमध्ये त्या ठिकाणी होतो. शेकडो कार्यकर्ते या नेत्यासाठी अजून आयुष्य मागण्यासाठी तिथे सातत्याने येत होते. मला वाटतं की Ganpatrao Deshmukh यांच्यासारखा एक अभ्यासू, तत्वनिष्ठ आणि विशेषतः गरिबांशी बांधिलकी असलेला हा नेता आणि आपल्या मतदारसंघामध्ये पंजोबापासून नातवापर्यंत मतं घेणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे.
पंधरा तारखेला, या महिन्याच्या पंधरा तारखेला आपण ॲडमिट केलं. सोळा तारखेला संध्याकाळी एक पित्ताशयाच्या पिशवीचं ऑपरेशन केलं आणि ते शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देत होते. डॉक्टरांनी, डॉक्टर वाकडे यांनी ऑपरेशन व्यवस्थितपणे पार पाडलं. डॉक्टर रुद्राक्ष आणि डॉक्टर विनू सरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली. पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि आज रात्री सव्वा नऊ वाजता त्यांचं दुःखद निधन झालं.